सुप्रभात मित्रांनो, आपण वाचत आहोत Hanna ची सुटकेस हे कॅरन लेवाईन लिखित पुस्तक, ज्याचा मराठी अनुवाद माधुरी पुरंदरे यांनी केला आहे. तर कालच्या पुढे सुरू करते. टोकियो, मार्च दोन हजार. ज्या दिवशी सुटकेस टोकियोमध्ये पोचली त्या दिवसापासून फ्युमिको आणि मुलं तिचाच विचार करायला लागली. दहा वर्षांच्या अकिराला एरवी विनोद करायला आणि चिडवाचिडवी करायला आवडे. त्यालाही अनाथ झाल्यावर कसं वाटत असेल असा प्रश्न पडला. वयानं थोडी मोठी असलेली मायको सिंक्रोनाइज्ड स्विमिंगमध्ये तरबेज होती आणि तिला पार्ट्या आवडत. मात्र सुटकेस समोर असली की ती एकदम गप्प व्हायची. आपल्या मित्रमैत्रिणींपासून तोडून आपल्याला कुठेतरी दूर पाठवलं तर काय होईल असे विचार तिच्या मनात यायला लागत. त्या संग्रहालयात सुटकेस ही एकमेव वस्तू कोणाच्या तरी नावाशी जोडलेली होती. सुटकेसवरच्या तारखेवरून फ्युमिकोनं आणि मुलांनी अंदाज केला की हॅनाला औश्विट्झला पाठवलं तेव्हा ती तेरा वर्षाची असणार, म्हणजे माझ्यापेक्षा एका वर्षानं लहान, एक मुलगी म्हणाली. माझ्या मोठ्या बहिणी एवढीच, अकिरा म्हणाला. फ्युमिकोनं औश्विट्झ संग्रहालयाला पुन्हा पत्र लिहिलं आणि ही सुटकेस जिच्या मालकीची होती त्या मुलीबद्दल काही माहिती मिळू शकेल का असं विचारलं. तिकडून नाही असं उत्तर आलं. हॅनाबद्दल फ्युमिकोला जेवढी माहिती होती तेवढीच त्यांनाही होती. फ्युमिकोनं हे मुलांना सांगितलं. दुसरीकडे प्रयत्न करून पहा, मायको म्हणाली. सोडून देऊ नकोस, अकिरा म्हणाला. सगळी मुलं एका सुरात प्रोत्साहन देत म्हणाली, शोध घेत राहा. फ्युमिकोनंही त्यांना तसं वचन दिलं. फ्युमिकोनं इस्रायलमधल्या याद वाशेम या हॉलोकॉस्ट संग्रहालयाला पत्र लिहून विचारलं. त्यांचं उत्तर आलं, आम्ही हॅना ब्रॅडी नावाच्या मुलीबद्दल कधीच काही ऐकलेलं नाही. त्यांनी फ्युमिकोला वॉशिंग्टन डी सीच्या हॉलोकॉस्ट संग्रहालयाकडे चौकशी करण्याची सूचना केली. फ्युमिकोनं लगेच वॉशिंग्टनला पत्र लिहिलं, पण तिकडूनही तेच उत्तर आलं, हॅना ब्रॅडी नावाच्या मुलीबद्दल आम्हाला काहीही माहिती नाही. हे फारच निराशा करणारं होतं. आणि अचानक औश्विट्झच्या संग्रहालयाकडून फ्युमिकोला एक चिठ्ठी आली. त्यांना काहीतरी सापडलं होतं. एका यादीमध्ये त्यांना हॅनाचं नाव सापडलं होतं. त्यावरून ती थेरेजियनशाट नावाच्या ठिकाणाहून औश्विट्झला आल्याचं स्पष्ट होत होतं.
नोव्हे मेस्टो, एकोणीसशे एकोणचाळीस. पंधरा मार्च एकोणीसशे एकोणचाळीस रोजी हिटलरच्या नाझी सैन्यानं चेकोस्लोवाकियाच्या उरलेल्या प्रदेशावरही आक्रमण केलं आणि ब्रॅडी कुटुंबाचं आयुष्यच कायमचं बदलून गेलं. नाझींनी जाहीर केलं की ज्यू लोक दुष्ट, धोकेबाज असतात आणि त्यांची सावलीही अपशकुनी असते. त्यामुळे यापुढे नोव्हे मेस्टोमधल्या ज्यूंना वेगळे कायदे लावले जाणार होते. दिवसातल्या ठराविक वेळीच ज्यूंना घराबाहेर पडता येणार होतं. ठराविक दुकानांमध्ये आणि ठराविक वेळीच त्यांना खरेदी करता येणार होती. ज्यूंचा ज्यूंना प्रवास करता येणार नव्हता. त्यामुळे जवळच्या गावांमधल्या लाडक्या आत्यांना, मावशांना, काकामामांना आणि आजी आजोबांना भेटणं बंद. या नव्या कायद्यानुसार ब्रॅडी कुटुंबाच्या मालकीचं जे जे होतं, कलात्मक वस्तू, दागिने, किमती काचवस्तू, बँकेचं पासबुक वगैरे सगळं, त्याबद्दल सगळी माहिती नाझींना द्यावी लागली. आई वडिलांनी अत्यंत महत्त्वाची कागदपत्रं घाईघाईनं माळ्यावरच्या लाकडी फळ्यांखाली लपवून ठेवली. ज्यू नसलेल्या मित्रांकडे वडिलांनी आपल्या पोस्टाच्या तिकिटांचा संग्रह आणि आईच्या चांदीच्या वस्तू दडवून ठेवल्या. घरातला रेडिओ मात्र मध्यवर्ती कचेरीत एका नाझी अधिकाऱ्याच्या हाती सुपूर्त करावा लागला. एक दिवस हिमगौरी आणि सात बुटके हा चित्रपट पाहण्यासाठी Hanna आणि जॉर्ज चित्रपटगृहामध्ये रांगेत उभे होते. तिकीट खिडकीच्या जवळ पोचताच त्यांना पाटी दिसली, ज्यूंना प्रवेश नाही. त्यांचे चेहरे लाल झाले, डोळ्यांची आग व्हायला लागली. दोघेही तसेच उलट पावली घराकडे निघाले. खूप निराशा झालेली आणि चिडलेली Hanna घरात शिरली. आपल्याला असं का करतात? आपण सिनेमा का पाहायचा नाही? त्या पाटीवर लिहिलंय की मी का ते मी का म्हणून ऐकायचं? आई वडिलांनी गंभीर होऊन एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्याकडे या प्रश्नांची सोपी उत्तरं नव्हती. प्रत्येक आठवड्यात जूनवर एक नवं बंधन लादलं जात होतं. जूननी बागेत जायचं नाही, मैदानावर खेळायला जायचं नाही. लवकरच हॅनाला व्यायामशाळेतही जाता येईन असं झालं. अगदी स्केटिंगचं तळंही बंद झालं. तिचे सगळे मित्रमैत्रिणी बिगर ज्यू होते. सुरुवातीला हॅनाप्रमाणेच तेही बुचकळ्यात पडत. शाळेत अजूनही सगळी मुलं नेहमीसारखीच एकत्र बसत. वर्गात आणि मैदानात एकमेकांच्या खोड्या काढत, मजा करत. काय वाटेल ते झालं तरी आपण नेहमी एकत्र राहू, हॅनाची जवळची मैत्रीण मारिया म्हणे. आम्ही कोणाशी खेळायचं ते दुसऱ्या कोणी आम्हाला सांगितलेलं आम्ही नाही खपवून घेणार.
पण जसजसे महिने उलटत चालले तसे हॅनाचे मित्रमैत्रिणी, अगदी मारियासुद्धा शाळेनंतर आणि सुट्टीच्या दिवशीही तिच्याकडे येईनाशी झाली. मारियाच्या आईवडिलांनी तिला हॅनापासून दूर राहण्याबद्दल बजावलं. मारियानं ज्यू मुलीबरोबर मैत्री केली तर नाझी आपल्या अख्ख्या कुटुंबाला शिक्षा करतील अशी त्यांना भीती वाटत होती. हॅनाला भयंकर एकटं वाटायला लागलं. अशी एक एक मैत्री तुटण्याबरोबर आणि एकेका नव्या बंधनामुळे Hanna आणि जॉर्जला आपलं जग जणू आणखी लहान झालंय असं वाटे. त्यांना राग येई, वाईट वाटे, मन निराश होई. आम्ही काय करू, कुठे जाऊ, ते आईवडिलांना विचारत. आई आणि वडील मुलांचं मन रमवण्याचा आटोकाट प्रयत्न करीत. वेळ आनंदात घालवण्याचे नवे नवे मार्ग शोधायला मदत करीत. आपलं नशीब चांगलं म्हणून आपल्या घराला मोठी बाग आहे. तिथं तुम्हाला लपंडाव खेळता येईल, झाडाला झोका बांधता येईल, नवे खेळ शोधता येतील, आपल्या कोठीच्या खोलीत गुप्तहेराचा खेळ खेळता येईल, गुप्त भुयार शोधून काढता येईल, अभिनय करून शब्द ओळखण्याचा खेळ खेळता येईल. तुम्ही दोघं एकमेकांना आहात हे नशीबच समजा. आपण एकमेकांना आहोत हे सुदैव मानून दोघं एकमेकांशी खेळत खरे, पण तरीही आपल्याला हव्या त्या गोष्टी करता येत नाहीत, जिथं जावंसं वाटतं तिथे जाता येत नाही, याचं त्यांना वाईट वाटतच होतं. वसंत ऋतूतल्या एका दिवशी छान उन्हं पडलेली असताना घरामागच्या कुरणामध्ये दोन्ही भावंड कंटाळून गवताशी चाळा करत बसली होती. अचानक हॅनाला रडू फुटलं. शी, हे रे काय, ती ओरडली. मला नाही आवडत, सगळं आधी होतं तसंच मला हवंय. तिनं जमिनीतून मुठभर गवत उपटलं आणि हवेत भिरकावलं. मग आपल्या भावाकडे पाहिलं. आपल्याला जेवढा त्रास होतोय तेवढाच त्यालाही होतोय हे तिला ठाऊक होतं. थांब इथेच, जॉर्ज म्हणाला. मला एक कल्पना सुचली आहे. तो गेला आणि कागदाचं पॅड, पेन, रिकामी बाटली आणि एक फावडं घेऊन काही मिनिटातच परत आला. हे कशाला? हॅनानं विचारलं. आपल्याला ज्या ज्या गोष्टींचा त्रास होतोय त्यांच्याबद्दल आपण लिहून काढलं तर आपल्याला बरं वाटेल, तो म्हणाला. हा बावळटपणा आहे, Hanna म्हणाली. तसं करून आपल्याला खेळाचं मैदान परत मिळणार नाही आणि बागही परत मिळणार नाही, मारियासुद्धा परत मिळणार नाही.
पण जॉर्जनं खूपच आग्रह केला. किती झालं तरी तो मोठा भाऊ होता आणि हॅनाकडे वेळ घालवण्यासाठी त्याहून जास्त चांगली कल्पनाही नव्हती. मग पुढे कितीतरी वेळ दोन्ही मुलांनी आपलं सगळं दुःख कागदावर उतरवलं. जास्ती करून Hanna बोलत होती आणि जॉर्ज लिहून काढत होता. त्यांना ज्या गोष्टींची आठवण होत होती, ज्यांचा राग येत होता, त्या सगळ्यांची त्यांनी यादी केली. मग ते दुष्ट दिवस संपल्यानंतर ज्या गोष्टी करायला आवडतील, ज्या जवळ असायला आवडतील, जिथे जिथे जायला आवडेल अशा सगळ्या गोष्टींची यादी केली. एवढं झाल्यावर जॉर्जनं त्या कागदांची बारीक गुंडाळी केली, जवळच्या बाटलीत घातली आणि तिला बूच लावलं. मग घराकडे जाता जाता दोघंही वाटेतल्या झोपाळ्यापाशी थांबले. तीन तिथं हॅनानं एक मोठा खड्डा खणला. आपलं दुःख आणि निराशा लपवून ठेवण्यासाठी तिनं ती खास जागा केली. जॉर्जनं खड्ड्याच्या तळाशी ती बाटली ठेवली आणि हॅनानं वरून माती घालून खड्डा पुन्हा भरून टाकला. निदान त्या दिवसापुरतं तरी जग त्यांना थोडं हलकं आणि प्रसन्न वाटलं. बाहेर जे घडत होतं त्याचा अर्थ लावणं सगळ्यांनाच फार अवघड जात होतं. विशेषतः घरातला रेडिओ गेल्यामुळे ते जास्तच कठीण झालं होतं. हिटलरच्या नवनव्या दुष्ट कारवायांबद्दलच्या बातम्यांसाठी आई वडील लंडन रेडिओ केंद्रावरून रात्री आठ वाजता प्रसारित होणाऱ्या बातम्यांवरच अवलंबून असायचे. पण सगळ्या ज्यूंनी रात्री आठ वाजण्यापूर्वी घरी परतलं पाहिजे असा हुकूम होता. रेडिओ ऐकण्याचीही सक्त मनाई होती. कोणताही हुकूम मोडला तर अतिशय कडक शिक्षा होत असे. अटक होण्याची भीती प्रत्येकालाच वाटत होती. नाझींच्या नियमांमधून पळवाट काढण्यासाठी वडिलांनी एक युक्ती शोधून काढली. चर्चच्या मोठ्या घड्याळाची जबाबदारी ज्या माणसाकडे होती तो त्यांचा जुना मित्र होता. संध्याकाळ झाल्यावर घड्याळ पंधरा मिनिटं मागे आणण्याची विनंती त्यांनी त्या मित्राला केली. रोज तेवढ्या वेळात ते शेजाऱ्यांकडे जाऊन बातम्या ऐकत आणि आठ वाजता, म्हणजे खरं तर सव्वा आठ वाजता सुरक्षित घरी परत येत. शहराच्या चौकात गस्त घालणाऱ्या नाझी शिपायाला या गोष्टीचा कधीच पत्ता लागला नाही. आपली योजना यशस्वी झाल्याचा वडिलांना फारच आनंद झाला. दुर्दैवानं रेडिओवर येणाऱ्या बातम्या वाईट होत्या, फारच वाईट. नाझींना प्रत्येक लढाईत जय मिळत होता आणि प्रत्येक आघाडीवर त्यांची आगेकूच चालू होती.
आता याच्या पुढे काय होतं आहे मंडळी ते आपण उद्या बघूया. तोपर्यंत बाय बाय. पण माझ्या यूट्यूबवरच्या गप्पा गोष्टी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा हे अभिवाचन आणि कॉमेंट्स द्यायला मात्र नक्की अगदी आठवणीने त्या द्या हां, विसरू नका अजिबात. मी अगदी वाट बघते तुमच्या कॉमेंट्सची. तर उद्या भेटूया पुढच्या भागासह. तोपर्यंत बाय बाय.